गुंडांचे खरे आका अजित पवारच आहेत का? गुंडांचे आका अजित पवारच आहेत का? याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. गुंडांचे आका अजित पवारच असा उल्लेख काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी अजित पवार यांना चांगलं टार्गेट करत त्यांच्यावरती जहरी टीका केली आहे. घटना पुण्यातली असो अथवा बीडमधली, खून झाला असो, भ्रष्टाचार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्याच पुढाऱ्यांवर आणि पदाधिकाऱ्यांवर आरोप झाले.
हे काय चाललंय? म्हणजे राष्ट्रवादी हा पक्ष आहे का गुंडांची टोळी आहे, हा मूलभूत स्वरूपाचा प्रश्न निर्माण होतो. आणि जर राष्ट्रवादी पक्ष गुंडांची टोळी आहे तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत का या सर्व गँगच्या आका आहेत?
आतापर्यंत अजित पवार गटाच्या दोन मंत्र्यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली राजीनामा दिला आहे. एकाने राजीनामा दिला आहे तर दुसऱ्याला कोर्टाने शिक्षा सुनावली आहे. अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत चांगलीच कारनामे केले आहे. ते कसे ते तुम्ही पहा. मारहाण, खंडणी, खून, खुनाचा कट रचणे, बलात्कार, हुंड्यासाठी सुनेचा छळ करणे, जन्मदात्या आईला मारहाण करणे हे अजित पवार गटांच्या कार्यकर्त्यांची झालेली कुरघोडी आहे. महाराष्ट्रभर नाही तर देशभरात पाच महिन्यामध्ये दोन प्रकरण गाजले, ज्याच्यामध्ये अजित पवार गटाच्याच तालुका अध्यक्षांचा हात निघाला. एक प्रकरण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये झालेली सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि हे प्रकरण थेट महाराष्ट्रभर नाही तर देशभरात गाजलं आणि नाव समोर आलं अजित पवार गटांच्या एका तालुका अध्यक्षाचं. त्याचं नाव होतं विष्णू चाटे. विष्णू चाटे हा केज तालुक्याचा तालुका अध्यक्ष या पदाधिकारी होता. तर आता महाराष्ट्रभर गाजत असलेले एक प्रकरण म्हणजे राजेंद्र हगवणे यांच्या सुनेला झालेला मानसिक त्रास आणि तिची हत्या. ह्या प्रकरणामुळे आता अजित पवार यांच्या पदाधिकाऱ्यांवर आणि अजित पवार यांच्यावरच जोरदार टीका होती. अजित पवारच या मुख्य कारणाचा आका आहे असा त्यांच्यावरती आता गंभीर आरोप देखील होत आहे.
हे काय चाललंय? म्हणजे राष्ट्रवादी हा पक्ष आहे का गुंडांची टोळी आहे, हा मूलभूत स्वरूपाचा प्रश्न निर्माण होतो. आणि जर राष्ट्रवादी पक्ष गुंडांची टोळी आहे तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत का या सर्व गँगच्या आका आहेत?
राजेंद्र हगवणे यांच्या सुनेची झालेली हत्या आणि तिला झालेला मानसिक त्रास हा पाहताच आता महाराष्ट्रभर अजित पवार पक्षाची आणि अजित पवार यांची चांगलीच बदनामी होत आहे. मुळशी तालुक्यातील अध्यक्ष असलेले राजेंद्र हगवणे यांच्या सुनेची झालेली हत्या आणि राजेंद्र हगवणे यांचं नाव पुन्हा एकदा समोर आलं. मग चर्चा होते अजित पवार यांचेच पदाधिकारी बलात्कार, खून आणि हत्यामध्ये सहभागी कसे असतात? तर मंडळी, अजित पवार खरोखरच मेन आका आहेत काय? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला सांगायला विसरू नका आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.